छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती 19 तारखेला आहे. ह्या शिवजयंतीच्या प्रित्यर्थ जुन्नर शहरामध्ये म्हणजे जुन्नरमध्ये बैलगाड्याची भव्य शर्यत सुरू होते. 2 दिवस ही शर्यत चालणार आहे. 17 ते 18 2 दिवस ही यात्रा चालणार आहे. लाखो रुपयाचं बक्षीस या ठिकाणी असणार आहे. आपण पाठीमागं पाहतोय घाटाचं योग्य प्रकारे नियोजन केलं जात आहे. इथं रोलर आहे, सगळं घाट अगदी दाबून घेतला जातो की जेणेकरून बैलांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही. बैलगाडा शर्यतीला न्यायालयाने जी परवानगी दिलेली आहे या संदर्भामध्ये सुद्धा काही निकष घालून दिलेले आहेत. इथं वैद्यकीय पथक ठेवणे, बैलांची तपासणी करणे, ह्या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर बैलगाडा घाटामध्ये चित्रीकरण करणे, बैलांना मारू नये अशा प्रकारच्या उपाययोजना सुचवलेल्या आहेत. 2 दिवस भरवणाऱ्या या बैलगाडा शर्यतीमध्ये लाखो रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. शिवजयंतीच्या उत्सवानिमित्त ही बैलगाडा शर्यत भरवली जाते. बैलगाडा मालकांनो, शौकीनांनो, इथं या बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी व्हा. लाखो रुपयाची बक्षिसे जिंका, परंतु नियमांचं उल्लंघन होणार नाही याबाबतची काळजी घ्या आणि यात्रेचा आनंद घेऊन शिवजयंतीचा जो आनंद आहे, महोत्सव आहे किंवा जल्लोष आहे, ह्या जल्लोषामध्ये कुठंही गालबोट लागणार नाही याबाबतची खबरदारी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar. शिवजयंतीनिमित्त बैलगाडीची शर्यत भरवली जाते. किती तारखेला बैलगाडा शर्यत आहे आणि बक्षीस काय काय आहेत?
बैलगाडा शर्यत ही 18 आणि 17 आणि 18 तारखेला बैलगाड्याची शर्यत आहे आणि पहिल्याला इनाम आहे 1.5 लाख रुपये, दुसऱ्याला 1 लाख रुपये, तिसऱ्याला 75,000 आणि चौथ्याला 50,000, 51,000.
किती बैलगाड्या शर्यत म्हणजे किती बैलगाडा मालक सहभागी?
350 बैलगाड्या मालकांनी शर्यतीत भाग घेतलेला आहे.
350?
350. 2 दिवस यात्रा फुल चालणार.
2 दिवस चालणार.
नियोजन पण चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आता घाट दाबायचं काम चालू आहे, सगळे बाजूचे सगळं तळ्याचं काम व्यवस्थित.
बैल अडवायसाठी कोंडाळा कसं केलंय?
हे चांगलं यावर्षी दरवर्षापेक्षा चांगल्या प्रकारे त्याच्यात जी कमतरता होती ते सगळी भरून काढलेली आहे. कुठल्याही प्रकारचे कोणत्याही जनावराला इजा न झाली पाहिजे असा आयोजकांचा पण प्रयत्न आहे.
बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन यांना काय आव्हान? कशा प्रकारची काळजी घ्या.
आव्हान प्रत्येकाने यावा, तालुक्याची शिवजयंतीची यात्रा आहे, प्रत्येकाने आपला सहभाग दाखवावा. कुठल्याही प्रकारचे विघ्न न येता प्रत्येकाने सहभाग घ्यावा आणि प्रत्येकाने नम्रतेने येऊन आपला बैलगाडा पळवावा आणि यात्रा कमिटीला सहकार्य करावं, एवढीच विनंती. बाकी यात्रा ही तालुक्याची आहे, सर्वांची आहे, सगळ्यांनी येऊन सहकार्य करावा. टोकणाने ज्याने त्यांनी ज्याच्या त्याच्या नंबरप्रमाणे यावा, जेणेकरून कुठलाही वादविवाद न होता यात्रा निर्विघ्नपणे पार पडावी, हेच आमचं आयोजकांचं.
बैलगाडा मालक या ठिकाणी मोठ्या संख्येने येणार, त्यांच्या संदर्भामध्ये काय काळजी घेतली जाणार आहे किंवा त्यांना बाकीची काय व्यवस्था, जेवणाची किंवा बैलाच्या पाण्याची व्यवस्था?
इथं बैलांच्या पाण्यासाठी आपण आणि यात्रेकरूंसाठी पण जे येणार आहेत शिवजयंतीसाठी, तर पाण्याचे 2 टँकर बैलांच्या पिण्यासाठी, परत शासनातर्फे पाण्याच्या स्टॉल पण लावल्या जाणार आहेत यात्रेकरूंना पाणी पिण्यासाठी. म्हणजे बैलगाडा मालकांना, म्हणजे ही तालुक्याची यात्रा आहे, सगळ्यांचीच यात्रा आहे, तेव्हा सगळ्यांनी यावं, सहकार्य करावं, हीच प्रामाणिक इच्छा.